तुमचे पैसे बँकेत सुरक्षित आहेत का? कारण एक दोन नव्हे तर मोठ्या नऊ बँका बंद होणार असल्याचा मेसेज व्हायरल होतोय.
तुमची बँक कायमची बंद होणार? नऊ राष्ट्रीय बँका बंद होणार असल्याचा दावा. नऊ बँका बंद होणार असा मेसेज प्रत्येकाच्या मोबाईलवर फिरू लागलाय. या मेसेजनं सगळ्यांची झोप उडाली आहे.
बँकेत खाते असणाऱ्या लोकांसाठी अतिशय धक्कादायक बातमी समोर आली. एक नोव्हेंबरपासून या नऊ मोठ्या बँका कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय आता रिझर्व्ह बँकेने घेतलाय. सरकारनं त्यामुळे सांगितलं आहे की एक नोव्हेंबरच्या आतमध्ये या नऊ बँकातील पैसे लवकरात लवकर काढून घरी घेऊन जा. बँक खातेधारकांसाठी ही अत्यंत अर्जंट सूचना देण्यात आलेली आहे, कारण एक नोव्हेंबरपासून राज्यातील या नऊ मोठ्या बँका कायमस्वरूपी बंद केल्या जाणार आहेत. त्यामुळे सरकारनं एक नोव्हेंबर आधीच सर्वांनी या नऊ बँकेतील पैसे काढून घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुमचे पण या नऊ बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत खातं उघडून तुम्ही त्याच्यात पैसे ठेवले असतील तर हे पैसे अर्जंटमध्ये काढून घेण्याचं आवाहन सरकारच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. एकदा का जर तुमची बँक बंद झाली तर तुमचे पैसे बुडाले हे तुम्ही आता लक्षात घ्यायचं आहे. या नऊ बँका अतिशय जुन्या आहेत. लाखो लोकांचे करोडो रुपये या बँक खात्यांमध्ये ठेवलेले आहेत. या बँकांच्या खेड्यांमध्ये शाखा आहेत, शहरांमध्ये शाखा आहे. त्यामुळे ऐंशी टक्के लोकांचे खाते याच्यामध्ये असणार आहे. त्यामुळे लोकांच्या मनात सकाळपासूनच भीती पसरायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून ही न्यूज जेव्हा टीव्हीवर आली तेव्हापासून आमचे पैसे बुडणार की काय या भीतीने खातेधारकांच्या मनात आता एक भीतीचं वातावरण पसरायला सुरुवात झालेली आहे. परंतु सरकारनं सांगितलं आहे, एक तारखेपर्यंतचा वेळ दिलेला आहे. ज्या ज्या लोकांचे या नऊ बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत खाते असतील तर त्यांनी त्यांचे पैसे आता घरी काढून आणणं गरजेचं आहे, कारण की एक तारखेच्या आत जेवढे लोक पैसे काढतील त्यांचेच पैसे मिळणार आहे. बाकीच्यांचे पैसे गुंतू शकतात, त्यांना त्यानंतर पैसे काढता येणार नाही. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून या नऊ बँकांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ती यादी आपण संपूर्ण सविस्तरपणे पाहणार आहोत. पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आता बँकेच्या खातेधारकांसाठी अर्जंट सूचना दिली आहे, कारण एका नोव्हेंबरपासून एक नोव्हेंबरपासून जी तारीख आहे ती सरकारनं स्पष्ट केली आहे. रिझर्व्ह बँकेने सांगितलं की नऊ बँका एक नोव्हेंबरपासून बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एक नोव्हेंबरपासून या नऊ बँकांच्या व्यवहारावर आता मर्यादा येणार आहेत. बँक खातेधारकांना आता पैसे काढताना सर्वात मोठी अडचण आता येणार आहे. जर तुमचं खातं नऊ बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत जर तुम्ही खातं उघडून पैसे ठेवले असतील तर तुमच्यासाठी खरंच ही धक्का देणारी बातमी आहे, कारण की तुमचे कष्टाचे पैसे ज्यावर तुमचा संपूर्ण हक्क असतो आता तेच पैसे तुम्हाला बँकेत असूनही काढता येणार नाही. त्यासाठी सरकारनं अतिशय कमी वेळ दिलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही जी यादी आहे ती यादी तुम्ही ऐकून घ्या आणि बँकेमध्ये तुम्ही आता लवकरात लवकर पैसे काढण्यासाठी बघायचं आहे. पहा, प्रत्येक बँकेची माहिती एक एक करत तुम्हाला नऊ बँकांची नावे इथे सांगणार आहे.
कारण की थोड्याच दिवसात या नऊ बँका तुम्हाला बंद झालेले दिसतील, या नऊ बँकांचे शटर डाऊन झालेले दिसतील, कुलूप लावलेले दिसतील. मग या बँकातल्या पैशाचं नेमकं काय होणार? तुमचे पैसे आता अडकणार का? तुम्हाला तुमचे पैसे कशा पद्धतीनं काढता येणार? कोणत्या त्या नऊ बँका आहेत की ज्याच्यामध्ये सगळ्या लोकांची जवळपास खाते आहे? पैसे काढण्याची प्रक्रिया नेमकं काय आहे? तुम्ही जर त्याच्यात एखादी एफ डी केली असेल किंवा शिल्लक रक्कम ठेवली असतील, पैसे साठवून ठेवले असतील तर ते किती किती रुपये तुम्हाला मिळणार आहे, सगळं सविस्तर सांगतोय, कारण की वेळ फार कमी राहिलेला आहे. एक नोव्हेंबर तारीख आता फार कमी दिवसावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर पैसे तुमचे हवे असतील तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक तुम्ही पाहायचा आहे, अन्यथा एक तारखेनंतर तुम्हाला या बँकांना टाळे लावलेले दिसतील. आता पहा, केंद्र सरकारने एक सर्वात मोठा निर्णय घेतला होता, ज्यामध्ये देशातील संपूर्ण देशातील त्रेचाळीस बँका बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पहा, त्रेचाळीस बँका ज्यापैकी महाराष्ट्रातल्या नऊ मोठ्या बँका आहेत. आता पहा, त्रेचाळीस देशातल्या त्यापैकी नऊ महाराष्ट्रातल्या आहेत. या नऊ महाराष्ट्रातल्या बँकांवर निर्बंध लादण्यात आलेले आहे, ज्यामुळे आता व्यवहारांमध्ये प्रचंड अडचण येणार आहे. महाराष्ट्रासहित इतर अकरा राज्यांमध्ये ही कारवाई रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने अकरा राज्यातील बँका बंद करत करत आणलेल्या आहे. आता महाराष्ट्रातील बँकांचा नंबर लागलेला आहे आणि ज्या एक नोव्हेंबर पासून बंद होणार आहे. मग त्या नऊ बँका कोणत्या, तुमचे पैसे कसे काढायचे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. अकाउंट नंबर आहे, तुमचं जे पासबुक आहे, तुमचं एटीएम कार्ड आहे, तुमचं चेकबुक आहे, या सगळ्या गोष्टींवर व्यवहार करताना आता तुम्हाला खूप अडचणी येणार आहे. मग आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की मग त्या नऊ बँकांची नावे कोणती आहे, त्याच्यामध्ये पैसे ठेवलेले कसे काढायचे आहेत. तर आता काळजी करू नका, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. कारण की तुम्ही जर उशीर केला तर तुम्हाला बँकामध्ये रांगा लागावं लागू शकतात, तुम्हाला तुमचा रोज बुडून किंवा तुमच्या नोकरीला सुट्ट्या घेऊन तुम्हाला बँकेत थांबावं लागू शकतं. त्यामुळे लक्षपूर्वक ही माहिती आहे का. पहा, बँकांचं विलिनीकरण आता मोठ्या प्रमाणावर सरकार करणार आहे. म्हणजेच एका प्रकारे बँका बंद होण्याची बातमी जेव्हापासून पसरली आहे तेव्हापासून लोकांच्या मनात भीती सकाळपासून पसरू लागली आहे. आता बँक पैसे बुडणार की राहणार, परंतु सरकारनं काय केलं, वेळ दिलाय. सरकारनं सांगितलं एक नोव्हेंबरच्या आधी तुम्ही जर बँकेतून पैसे काढून घेतले तर तुम्हाला फारसा प्रॉब्लेम येणार नाही, पण एक नोव्हेंबर नंतर तुम्ही जर बँकेमध्ये गेला तर तुमच्या पैसे काढण्यामध्ये अडचण येणार, कारण की बँकांना टाळे लागलेले दिसणार, बँकांना कुलूप लावलेले दिसणार. त्यामुळे सरकारने हे पाऊल उचलले. पहा, याच्या मागची कारणं नेमकं काय आहे ते आपण एकदा समजून घेतोय. बँकांची यादी लक्षपूर्वक ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. एकोणीसशे पंच्याहत्तर पासून केंद्र सरकार तसं म्हणजेच महाराष्ट्र सरकार किंवा मोदी सरकारने असंख्य बँका आजपर्यंत बंद केल्या आहे. काही बँकांचं विलिनीकरण देखील झालेलं आहे. पहा, दोन हजार सतरामध्ये स्टेट बँकेचं सहयोगी बँकामध्ये विलिनीकरण झालं. मग कसं कसं विलिनीकरण झालं बघा, अलाहाबाद बँकेचं इंडियन बँकेमध्ये विलिनीकरण करण्यात आलं होतं, आंध्र बँकेचं कॉर्पोरेशन बँकेमध्ये विलिनीकरण झालं होतं, युनियन बँकेमध्ये दुसऱ्या एका बँकेत झालं होतं, सिंडिकेट बँकेचं कॅनरा बँकेमध्ये विलिनीकरण झालं होतं, ओरिएंटल बँकेचं ओरिएंटल बँक, युनायटेड बँकेचं असं विलिनीकरण आपण आयादी झालेलं पाहिलेलं आहे. अशा प्रकारे या बँकांच्या व्यवहाराला मर्यादा आल्या होत्या. तसेच येस बँकेच्या देखील काही दिवसांपूर्वी त्यांच्या व्यवहारावर मर्यादा आली होती. येस बँकेतले पैसे काढता येत नव्हते.
मग आता झालं काय, तर यावेळेची अडचण खूप मोठी आहे, कारण की अशा काही बँका आहेत की ज्यांच्या शाखा ग्रामीण भागात आहे, भरपूर शेतकऱ्यांनी खाते त्याच्यात उघडलेले आहेत. तसेच लाडकी बहीण योजना काढल्यामुळे ग्रामीण भागातल्या महिलांनी याच्यात खाते उघडलेले आहेत. मग विम्यासाठी शेतकऱ्यांनी अर्ज दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल, निमशहरी भागात असाल तर तुमच्यासाठी खरोखर ही धोक्याची घंटा आहे. कारण की एक नोव्हेंबरपासून या नऊ बँकांचं जर त्या ठिकाणी विलिनीकरण झालं तर तुमच्या व्यवहार करताना तुम्हाला अडचण येणार आहे. पहा, देशातल्या जवळपास त्रेचाळीस बँका, त्यातल्या महाराष्ट्रातल्या नऊ बँका, या नऊ बँकांपैकी तुमची बँक असेल तर तुम्हाला काय करायचं, तुमच्या पैशाचं काय होणार, तुम्ही एखादी एफ डी केली असेल, तुमचे विम्याचे पैसे आले असतील, योजनेचे पैसे आले असतील तर काय करायचं असतं, सगळं सविस्तर सांगतो. आता पहा, जर तुमची बँक जर बुडाली, बँक जर बंद झाली, तुम्ही जर पैसे काढायला उशीर केला तर सरकारचा नियम काय सांगतो, लक्षपूर्वक ऐका. उदाहरणार्थ एखादी जर बँक ज्यावेळेस बुडते तर सरकारचा एक इन्शुरन्स किंवा विमा असतो, लक्षात घ्या. आता बिहारमध्ये बऱ्याचशा बँका बंद झाल्या होत्या, युपीमध्ये युपी बँक, प्रथमा युपी बँक अशा प्रकारच्या बँका बंद झाल्या होत्या. कर्नाटक, ओडिशा, राजस्थानमध्ये देखील बऱ्याचशा बँका बुडाल्या होत्या. मग बँक बुडाल्यावर नेमकं काय होतं लक्षात घ्या, तर D I C G C D I C G C नावाचं एक कॉर्पोरेशन आहे, Deposit Insurance and Credit Guarantee Corporation नावाचं एक एक सरकारचं मंडळ आहे. त्या मंडळांतर्गत प्रत्येक खातेधारकाला पाच लाख रुपयाचा विमा दिला जातो. पाच लाख रुपयाचा विमा म्हणजे काय, की जर तुमचं बँक बंद झालं, तुमचं बँक बुडाली किंवा बँकेचं काही झालं तर पाच लाख रुपयाच्या पर्यंत तुमची जर त्या बँक खात्यात रक्कम असेल तर ती रक्कम तुम्हाला सरकार देत असतं. म्हणजे लक्षात घ्या, पाच लाखाच्या आतमध्ये जर रक्कम ठेवलेली असेल तर काळजी करू नका, सरकार तुम्हाला हे पैसे देत असतं. पण हा जो इन्शुरन्स असतो तो राष्ट्रीयकृत बँकांना असतो. त्यामुळे जर तुमच्या खातं जर पतसंस्थेत असेल किंवा ग्रा ग्रामीण सोसायटीत असेल तर हा इन्शुरन्स त्याला लागू होत नाही. त्यामुळे नॅशनलाइज बँकेत खातं असणं त्यासाठी गरजेचं असतं. मग आता कोणत्या बँका बंद होणार आहेत, तर पहा, सरकारने आता असं सांगितलं होतं की विदर्भ कोकण ग्रामीण बँक, विदर्भ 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 कोकण ग्रामीण बँक जी आहे तर तिचं विलिनीकरण महाराष्ट्र ग्रामीण बँकमध्ये होणार आहे. पहा, विदर्भ कोकण ग्रामीण बँकचं विलिनीकरण महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये होणार आहे. आता चेंज होणार, त्यांचा अकाउंट नंबर चेंज होणार, त्यांचा I F S C code change होणार. तसेच आता काही काही बँकाचे विलिनीकरण त्या ठिकाणी होत आहे. कोकण विदर्भ बँकेचं देखील विलिनीकरण महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये होत आहे. आता हे साधारणपणे बऱ्याचशा ठिकाणी झालेलं आहे. तसेच याच्यामध्ये पैसे तुमचे तुम्हाला मिळणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला प्रक्रिया करावी लागेल, थोडंसं तुम्हाला बँकेमध्ये चकरा मारावं लागतील. त्यानंतर H S B C L सहकारी बँक, लखनौ उत्तर प्रदेश आदर्श नागरी सहकारी बँक, छत्रपती संभाजीनगरमधल्या सुद्धा काही बँक आहेत, कर्नाटकमधल्या सुद्धा काही बँक आहेत, शिमला सहकारी बँक आहे, त्यानंतर शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँक आहे. तर अशा प्रकारच्या ज्या बँका आहेत यांचं विलिनीकरण होणार आहे, म्हणजे या बँका बंद होणार नाही आहेत. तर सोशल मीडियावर काय होत असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा पसरत असतात, तर त्या अफवांना क्लॅरिटी देण्यासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवत आहोत. पहा, बँका बंद होत नसतात, बँका जरी बंद झाल्या तरी तुमचा इन्शुरन्स जो आहे सरकारचा जो आहे पाच लाखाच्या आतमधला असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं पासबुक चेंज होतं, तुमचा अकाउंट नंबर चेंज होतो, तुमचं A T M card, chequebook तुम्हाला परत वेगळं बँकेच्या माध्यमातून दिलं जातं. एक छोटासा अर्ज तुम्हाला बँकेत करावा लागतो आणि अशा पद्धतीने होत असतं. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. कुठल्याही प्रकारचे बँक खाते बंद होत नाही. पण तुम्ही एक काळजी नक्की घ्यायची की नॅशनलाइज बँकेमध्ये खाते खोला. नॅशनलाइज बँकेत खाते जर खोलले आणि त्याचबरोबर पाच लाखाच्या आतमध्ये जर रक्कम तुम्ही ठेवली तर बँकेचं काही जरी झालं तरी तुमच्या पैशाला भीती नाही, कारण की जे एक मंडळ सांगितलं तुम्हाला डी I C G C, तर त्याच्यामार्फत पाच लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे. तुमचे जर उदाहरणार्थ वीस लाख रुपये असतील तर तुम्ही चार बँकेत पाच पाच लाख रुपये जरी ठेवले आणि त्यापैकी दोन बँका बुडाल्या तरी तुम्हाला दहा लाख रुपये सरकारकडून मिळतील. पण तुम्ही जर एकाच बँकेमध्ये वीस लाख ठेवले तर तुम्हाला फक्त पाचच लाख मिळतील. ही महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे समजून घ्यायची आहे. ही होती माहिती. ही माहिती तुम्ही तुमच्यापर्यंत मर्यादित न ठेवता जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर नक्की करा, कारण बँकेतले पैसे हा खरोखर संवेदनशील विषय आहे. त्यामुळे कुठली बँक बंद होणार नाही, पण विलिनीकरण त्या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद.